नमस्कार मंडळी, आपल्या Man Marathi या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काय असतं shivswaroday shastra. जोपर्यंत आपल्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत अखंडपणे आपला श्वास आणि उच्छ्वास हा चालू असतो. आपल्या नाकातून दोन नाकपुड्यांद्वारे आपला श्वासोश्वास हा चालू असतो. त्यात डावी आणि उजवी नाकपुडी यापैकी कोणतीही नाकपुडी चालू असते. डावी नाकपुडी चालू असल्यास काय होते आणि उजवी नाकपुडी चालू असल्यास काय होते त्याचे एक शास्त्र आहे आणि यालाच तर shivswaroday shastra असे म्हणतात. आपण या शास्त्राचे नियम पाळून आपल्यासही त्याचा अनुभव येऊ शकतो. व्हिडिओ नीट आणि शेवटपर्यंत ऐका. डाव्या नाकपुडीला चंद्र किंवा इडा नाडी असे म्हणतात आणि उजव्या नाडीला सूर्यनाडी किंवा पिंगळा नाडी असे म्हणतात. महत्त्वाच्या कागदपत्रावर सही करताना श्वास रोखून म्हणजे श्वास आत घेत सही करावी. तसेच गाडीत बसताना श्वास आत घेत चढावे व ज्या बाजूचा स्वर किंवा ज्या बाजूची नाडी चालू असेल तो पाय प्रथम ठेवून बसावे. गुरुवार, शुक्रवार, बुधवार, सोमवार या दिवशी डाव्या बाजूच्या म्हणजे इडा नाडीचा जर स्वर चालू असताना केलेलं कोणतंही कार्य हे शुभ फल देणारं असतं आणि शुक्ल पक्ष जर असेल तर ते अधिक चांगलं असतं. तसेच शनिवार, मंगळवार, रविवार या दिवशी उजव्या म्हणजे पिंगळा नाडीचा स्वर चालू असता केलेले कार्य हे शुभ फल देणारे असते, पण त्यावेळी कृष्ण पक्ष असेल तर ते अधिक चांगलं असतं. दुसऱ्यास काही देताना किंवा त्यांच्याकडून काही घेताना ज्या बाजूचा स्वर चालू असेल त्या बाजूच्या हातानेच देणे घेणे करावे. अशुभ धर्मविरोधी कृत्य करताना ज्या बाजूची नाडी बंद आहे त्या बाजूने कार्य झाले पाहिजे. क्रोधी माणूस, चोर किंवा वाईट माणसाशी ज्यावेळेस आपण सामना करायचा असेल त्यावेळी ती वाईट व्यक्ती आपल्या बंद किंवा न वाहणाऱ्या नाडीच्या बाजूस घेऊन आपण कार्य करायचं आहे, म्हणजे ते आपल्याला बाधक ठरत नाही. वरिष्ठांकडून किंवा अधिकाऱ्यांकडून आपल्याला आपलं काम जर यशस्वी करायचं असेल तर ते वरिष्ठ आपल्या ज्या बाजूची नाडी चालू असेल त्या बाजूस असले पाहिजेत. तर या शिवदोषशास्त्राचा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.